ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्यविवेचन, भाग सहावा, समत्व बुद्धी. ओव्या आहेत एकशे तेवीस ते एकशे पंचवीस आणि गीतेचा श्लोक आहे पंधरावा. मागच्या श्लोकात श्रीकृष्णाने विषय व इंद्रिय यांचा संबंध स्पष्ट केला. आता ते विषयांचे स्पर्श ज्याला व्यथित करत नाहीत तोच अमृतत्वाची प्राप्ती करून घेण्यास अधिकारी आहे असं सांगणार आहेत. श्लोक पंधरावा. यम हि न व्यथयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते. हे पुरुषश्रेष्ठा, ज्या पुरुषाला हे विषय संबंध उपद्रव देत नाहीत व म्हणून ज्याला सुख व दुःख समान आहेत असा तो धीर पुरुष मोक्षाला योग्य होतो.
हे विषय जया ते नाकळीती, तया सुखदुःखे दोन्ही न पवती, आणि गर्भवासु संगती नाही तया.
या विषयांच्या तावडीत जो सापडत नाही त्याला सुख आणि दुःख हे दोन्ही होत नाही आणि गर्भवासाची संगती त्याला कधी घडत नाही.
तो नित्यरूपू पार्था वोळखावा सर्वथा, जो या इंद्रियार्था नागवेची.
जो या इंद्रियांचे जे विषय त्यांच्या काह्यात सापडत नाही तो पार्था पूर्णपणे ब्रह्मरूप आहे असे जाणावे.
आता अर्जुना आणिक काही एक सांगेन मी ऐक, जे विचारे परलोक ओळखती.
आता अर्जुना, तुला मी आणखी काही एक गोष्ट सांगतो, ऐक. ते वस्तुस्वरूप ज्ञानी पुरुष विचाराने जाणतात.
गीतेत भगवंतांनी विषयांचे स्पर्श कसे असतात ते सांगितले. जीव देह घेऊन जन्माला आलेला असल्यामुळं विषयांशी त्याचा संबंध येणारच, पण हा संबंध स्थिर टिकणारा नाही. विषयांशी संबंध येणार व संबंध तुटणार. इंद्रिय व विषय ही एकमेकांपासून वेगळी राहू शकत नाहीत, हा त्यांचा स्वभाव आहे. तेव्हा प्राप्त झालेली सुखदुःखे इंद्रियांच्या कह्यात न जाता ती भोगली पाहिजेत असा तितिक्षेचा मार्ग भगवंतांनी सांगितला. आता सांगतात की ज्याला हे विषयांचे स्पर्श सुख किंवा दुःख देत नाहीत तोच धीर मनुष्य मोक्षाचा अधिकारी ठरतो. सुख वा दुःख यामध्ये मनाची समतोल अवस्था असणाऱ्या मनुष्यास धीर मनुष्य असं म्हणतात. अशी गीतेने धीर मनुष्याची व्याख्याही सांगितलेली आहे. ज्ञानदेवाने इंद्रिय व विषय यांचे स्वभाव व वैशिष्ट्य मागच्या श्लोकावरील टीकेत सांगितले. विषयांचं वैशिष्ट्य हे की ते इंद्रियांना सुख व दुःख देणारे असतात व इंद्रियांचे वैशिष्ट्य हे की त्यांना विषयांवाचून काही गोड लागत नाही. इंद्रियांची प्रवृत्ती विषयातून सुख मिळवण्याकडे असते व विषय हे सुखाबरोबर दुःखही देणारे असतात. मग विषयातून दुःख विरहित सुख कसं प्राप्त होईल व त्याला मुक्ती सुद्धा कशी मिळेल? अर्थातच विषयांपासून अलिप्त राहिले तरच मुक्तीची आशा आहे.
म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की मनुष्याला जर सुख वा दुःख व्यथित करणार नाहीत, म्हणजेच समदुःख सुखम अशा धीर मनुष्याला अमृतत्वाची प्राप्ती होईल. या श्लोकात गीतेने सुख दुःख समान मानणे ही समत्व बुद्धी सांगितलेली आहे. ज्ञानदेव म्हणतात की असा जो सुख दुःख समान मानतो म्हणजेच विषयांपासून प्राप्त होणाऱ्या सुखदुःखाच्या तावडीत सापडत नाही, गर्भवासू संगती नाही तया, त्याला गर्भवास सोसावे लागत नाहीत, तो ब्रह्मरूपच आहे. मोक्ष म्हणजे काय ते ज्ञानदेवाने गर्भवासू संगती नाही तया या शब्दात व्यक्त केलेले आहे. पुन्हा पुन्हा जन्म घेण्यापासून सुटका म्हणजे मोक्ष. याविषयी महाराष्ट्राचे तुलसीदास स्वामी प्रज्ञानानंद यांची हकीकत प्रसिद्ध आहे. त्यांना मुलगा झाला तेव्हा त्यांनी त्यांच्या सहकार्याने पेढे वाटले, मुलगा झाला म्हणून. काही दिवसांनी तो मुलगा मृत्यू पावला. तेव्हाही त्यांनी त्यांच्या सहकार्याला पेढे वाटले व सांगितले की आजचे पेढेनं झालेला मुलगा मृत्यू पावला म्हणून. किती पराकोटीची समवृत्ती ही. कोणत्याही प्रसंगाने डळमळून न जाता आपली वृत्ती सम ठेवणे किती कठीण गोष्ट आहे. येथे ज्ञानी मनुष्याचे भगवंतांनी तिसरे लक्षण सांगितले आहे की तो सुख दुःख समान मानतो, त्यामुळे त्याला विषयांचे संयोग किंवा वियोग व्यथित करत नाहीत. पुढे भगवंतांनी सत व असत यातील भेद विस्ताराने स्पष्ट केलेला आहे. ज्ञानदेवानी आता अर्जुना काही एक सांगेन मी ऐक, जे विचारपर लोक ओळखिती या ओवीत त्याचे सुतोवाच केलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.